ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत. पोलीस असल्याचे सांगत दुकानदारांना लुटणाऱ्या तोतया पोलिसाला कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. नितीन बोराडे असे या तोतया पोलिसाचे नाव आहे. पोलीस त्यांचा साथीदार गणेश पुजारी यांचा शोध घेत आहे. गणेश पुजारी हा आधी दुकानदाराला फोन करायचा, मी पोलीस इन्स्पेक्टर बोलतोय, माझा माणूस दुकानात तुमच्या येईल, त्याला जी वस्तू हवी आहे ती द्या. त्यानंतर नितीन बोराडे हा त्या दुकानात पोचायचा, परंतु घ्यायचा पैसे साहेब देतील असे सांगायचा आणि त्यानंतर पसार व्हायचा. कोळसेवाडी पोलिसांनी नितीन बोराडे याला अंबरनाथ परिसरात सापळा रचत अटक केली. धक्कादायक म्हणजे गणेश पुजारी याचा डीपीवर पोलिसांच्या लोगो व युनिफॉर्मचा फोटो असायचा, त्यामुळे दुकानदारांना ते पोलीस असल्याचा विश्वास बसायचा. या दोघांनी कल्याण अंबरनाथ परिसरात अशा प्रकारे दुकानदारांची फसवणूक केल्याचे तपासात समोर आले आहे. नितीन बोराडे हा उच्च शिक्षित आहे. त्याच्याकडे काही काम नसल्याने त्याने मित्रांसोबत तोतया पोलिसाचे काम करून लोकांना गंडा घातला आहे.
रेखा मेडिकल स्टोअर याचे मालक महेंद्र सिंग यांच्याकडे एक व्यक्ती आला आणि त्यांनी सांगितलं की मला जाधव पोलीस निरीक्षक साहेबांनी पाठवलं आहे मेडिकल घ्यायला आणि जाधव पोलीस निरीक्षक यांचा ऑलरेडी फोन आल्याचं मेडिकलनं मेडिकलवाल्याला माहिती होतं. मग त्याने मेडिकल स्टोअरवरून जे काही सामान मागितलं होतं ते जवळपास साडेचार पाच हजाराचं सामान त्या संबंधित माणसाला दिलं आणि जेव्हा पैशाबद्दल विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की पोलीस निरीक्षक निरीक्षक साहेबांना तुम्ही पैसे मागता का? आणि त्यांनी जो फोन करणारा होता त्यांनी स्वतःच्या स्टेटसला पोलिसाचा युनिफॉर्म, स्टार, कॅप असं लावलेलं होतं, जेणेकरून आपण पोलीस आहो आहे हे दाखवता यावं. असा तोतयागिरी करणारा त्याला माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे. आज त्याची दोन दिवसाची पी सी आर मिळालेली आहे. याबरोबरच आणखीन एक आरोपी असून त्याचे नाव गणेश पुजारी असे आहे आणि हा आरोपी अद्याप फरार आहे. तोतयागिरी करून फसवणूक करून सामानाची लूट करणारे दोघांच्याही विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.